मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर प्रचंड वाहतूक कोंडी, 3 ते 4 किलोमीटर वाहनांच्या रांगा. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर सकाळपासून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शनिवारी बकरी ईद आणि रविवारीही सुट्टी असल्याने सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर पुणे लेनवरील अमृतांजन ब्रिजपासून दत्तवाडीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाहतूक कोंडी रोखण्यासाठी नव्याने मिसिंग लिंक तयार करण्यात येत आहे. मात्र त्याचेही काम अपूर्ण असल्याने याचा नाहक त्रास पर्यटक आणि वाहन चालकांना होतोय. या मिसिंग लिंकचे काम लवकर पूर्ण करावे अशी मागणी पर्यटकांनी आणि वाहन चालकांनी केली आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.